जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्री स्वामी समर्थ
महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण सर्वजण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त भक्त साधक सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. स्वामी महाराजांचे तिथे जिथे वास्तव्य होते अशा अक्कलकोटला आपण जाऊन येऊया आणि सर्वजण स्वामीमय होऊन जाऊन येऊ. पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईना, पहिली माझी ओवी ग अक्कलकोटी जाईना, स्वामी गुरूंच्या मंदिरातील धूळ कपाळी लावीना, स्वामी गुरूंच्या मंदिरातील धूळ कपाळी लावीना. दुसरी माझी ओवी ग स्वामी दर्शन घेईना, दुसरी माझी ओवी ग स्वामी दर्शन घेईना, स्वामी गुरूंच्या मंगलचरणी डोही ठेवीना, स्वामी गुरूंच्या मंगलचरणी डोही ठेवीना. तिसरी माझी ओवी ग स्वामी रूप न्याहाळीना, तिसरी माझी ओवी ग स्वामी रूप न्याहाळीना, हृदय सिंहासनी गुरुला सन्मानान बैसवीना, हृदय सिंहासनी गुरुला सन्मानान बैसवीना. सवती माझी ओवी ग वटवृक्षाला वंदीना, सवती माझी ओवी ग वटवृक्षाला वंदीना, प्रदक्षिणा करुणी कृपा प्रचिती मिळवीना, प्रदक्षिणा करुणी कृपा प्रचिती मिळवीना.
पाचवी माझी ओवी ग, गुरुचरण सेवा मी करीन. पाचवी माझी ओवी ग, गुरुचरण सेवा मी करीन. स्वामी गुणांचे गायन करुणी कृतार्थ जीवनी होईन. स्वामी गुणांचे गायन करुणी कृतार्थ जीवनी होईन. सहावी माझी ओवी ग, स्वामी मंदिरी बैसेन. सहावी माझी ओवी ग, स्वामी मंदिरी बैसेन. श्री स्वामी समर्थ नाम जप मी करीन. श्री स्वामी समर्थ नाम जप मी करीन. सातवी माझी ओवी ग, स्वामी भजनी मी रंगेन. सातवी माझी ओवी ग, स्वामी भजनी मी रंगेन. स्वामी गुणांचे जपता जपता नाम गुरूंचे क्षणभर प्रपंच विसरेन. जपता जपता नाम गुरूंचे क्षणभर प्रपंच विसरेन. आठवी माझी ओवी ग, आरती गुरूंची गाईन. आठवी माझी ओवी ग, आरती गुरूंची गाईन. पालखी संगे प्रदक्षिणा करुणी धन्य मी होईन. पालखी संगे प्रदक्षिणा करुणी धन्य मी होईन. नववी माझी ओवी ग, गुरुचरण मी निष्ठा ठेवीन. नववी माझी ओवी ग, गुरुचरण मी निष्ठा ठेवीन. श्री स्वामी समर्थ मंदिरात नित्य नेमे जाईन. श्री स्वामी समर्थ मंदिरात नित्य नेमे जाईन. महाराजांचे अनेक भक्त होऊन गेले, त्यामध्ये शंकर महाराज हे पण एक भक्त होते त्यांचे. शंकर गीतेतून निष्काम भक्ती हे कळालं. निष्काम भक्ती म्हणजे कुठल्याही प्रकारची भगवंताकडून अपेक्षा न ठेवता केलेली भक्ती म्हणजे निष्काम भक्ती.
आई वडिलांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. प्रथम दर्शन घेताना आपण आईचे दर्शन घ्यावे, नंतर वडिलांचे घ्यावे. प्रथम सेवा करताना आपण सद्गुरूंची सेवा करावी, नंतर भगवंताची करावी, हे शास्त्र समजलं. अहंकार किती वाईट आहे. एखादा मनुष्य खाकारत असले आपल्याला किती वाईट वाटते, त्याहून अहंकार वाईट आहे, पण तो तसाच आपण गिळून घ्यायचा आहे असं शंकर गीतेतून समजलं. ज्ञानेश्वर माऊलींना समाधी घेऊन 750 वर्ष झाले. ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म 1275 साली. ज्ञानेश्वर माऊलींना समाधी घेऊन 750 वर्ष होत आहे, तरी देखील ज्ञानेश्वरी तितकीच पवित्र आहे. ज्ञानेश्वरीची सांगता करताना माऊली भगवंताकडे मागणे मागतात, ते स्वतःसाठी नव्हे तर विश्व कल्याणासाठी. हे संत लक्षण आहे. आणि आजही आपले गुरुवर्य भाऊ तेच कार्य करीत आहेत. तोच कळवळा की माझ्या साधकाला सर्व काही मिळावं. माऊली पसायदानातून भगवंताकडे विश्व कल्याणासाठी मागणे मागतात. जे खळांशी व्यंकटी सांडो, म्हणजे दुष्ट वृत्तीचा नाश हो. दुष्ट वृत्ती ही सर्वांमध्येच असते, परंतु ती जर नष्ट झाली तर उरतील फक्त चांगले लोक. त्यामुळे एकमेकांमध्ये प्रेम, सद्भावना, त्या जीवाप्रती सहानुभूती निर्माण होईल. पुढे माऊली म्हणतात, जे जे वांछिल ते ते लाहो, म्हणजे त्यांच्यासाठी ते जे मागतील ते सर्वांना त्यांना द्या, माऊली असं म्हणतात, कारण त्यांच्यामध्ये द्वेषभाव नसेल. सर्वजण गुण्या गोविंदाने नांदतील आणि ईश्वर चिंतनात मग्न होऊन, आणि असे जर झाले तर हे वृक्ष कल्पतरू होतील, इथले रत्न चिंतामणी होऊन इच्छापूर्ती होईल.
आणि सर्व ईश्वर चिंतनात मग्न होऊन आणि असे जर झाले तर खरोखर ज्ञानदेव सुखिया झाला असे म्हणायला हरकत नाही. आणि आपल्या गुरुवर्यांनी देखील आपल्याला ज्ञानेश्वरीतून प्रत्येक ओवीचा अर्थ समजावून सांगितला. ही आपल्यासाठी खूप मोठी पर्वणीच होती, महाकुंभच होता. पक्षी जेव्हा आकाशात भरारी मारतो तेव्हा त्याला आकाशात आपण किती उंचावर भरारी मारत आहोत याचे त्याला भान नसते. तसे आपल्या साधकासाठी आपण किती वेगाने धावतो हे आपल्या सद्गुरूंना पण भान नसते, पण साधक त्या प्रतीचा पाहिजे. एवढं बोला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय.
धन्यवाद रोहिणीताई, धन्यवाद. यानंतर हरिभक्तीपरायण प्रत्येक वर्षी आपल्याकडं ब्रह्मलीन ब्रह्ममूर्ती लक्ष्मण महाराज कोरडे गुरुवर्य महाराज प्रत्येक वर्षी प्रवचनाला यायचे. आता ते समाधिस्थ झाले. त्यांच्या कन्या मीनाक्षीताई प्रत्येक वर्षी येतात आणि प्रवचन सेवा होती. आता त्यांची प्रवचन सेवा होईल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.